आपण त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. दिलीप बापू धोत्रेंचा एकच स्वार्थ आहे की या सतरा नंबर भागातल्या जनतेचं कसं चांगलं करायचं, ही आज स्वार्थ दिलीप बापू धोत्रे असा मनात आहे. त्यांना बाकी काय सुद्धा इथं जनतेचं कसं गोरगरीब चांगलं करायचं ही सर्व त्यांनी आधीच योजना करून ठेवली. फक्त आपण त्यांना पाठबळ देऊन प्रचंड मताने विजय करायचा आहे एवढं सांगतो. जय हिंद.
यानंतर यानंतर दिलीप बापू या सभेला संबोधित करतील.
ते आले का? मी सारखं हलके वाजवतोय पण करते, हलके वाजवतोय काय कळणार. प्रभाग क्रमांक सतराच्या या सभेसाठी या ठिकाणी भगीरथ दादा भालके, प्रणितीताई थोड्या वेळात येतील. पंढरपूर शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये सभा चालू आहेत. मी देखील त्या सभांमधून फिरत असतो, परंतु आपल्या प्रभागातील सभा असल्यामुळे मी या ठिकाणी अगोदर येऊन बसलोय. त्यांच्या उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी, या ठिकाणी पंढरपूरची नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. प्रत्येक उमेदवार तुमच्या पुढं मतं मागायला येतोय, मतं द्या म्हणून विनंती करतोय, परंतु हे मत मागत असताना प्रभागातील नागरिकांचं एक कर्तव्य आहे की जो उमेदवार तुम्हाला मत मागायला येतोय त्या उमेदवाराला तुम्ही हे विचारणं गरजेचं आहे की तुला आता मत कशासाठी द्यायचं, तुला मत कशासाठी द्यायचं.
हात सोडा की हात सोडा खाली. ह्याचं घेऊ का मी? ठीक आहे का मला थंड वाजायला की.
कारण जर गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही तुला निवडून दिलं, त्यावेळेस पाच वर्ष तू आमच्याकडे तोंड देखील दाखवायला आला नाहीस. आपला नागेश भाऊ कायम करत राहिला. तिथं दोन उमेदवार निवडून आले, एक नागेश भाऊ आणि एक समोरचा उमेदवार. एक उमेदवार कायम काम करत राहिला आणि एक उमेदवार कायम गायब होत राहिला. आता कोण गायब होत राहिलाय ते मी काय त्याचं नाव घेऊन त्यांना मोठं करणार नाही, बरोबर आहे का नाही? आता या ताईने नाव घेतलं, त्यामुळं कसं आहे की नागेश भाऊ जोर जोरात पळत होते, ते सिंगल इंजिन होत. आता मी इकडे आलोय, आता डबल इंजिन झालंय.
डबल इंजिन झाले. त्यामुळे हे डबल इंजिन असं सुपर फास्ट धावणार आहे की या प्रभागामध्ये कुठलीच अडचण आणि कुठलीच समस्या राहणार नाही. या ठिकाणी अधिकार पाहिजे. या ठिकाणी या प्रभागाची अवस्था काय, मी गेले सात आठ दहा दिवस पंधरा दिवस फिरत असताना माझा आता आवाज तुम्हाला कळत असेल माझा कसा बसलाय. रोज ते गोळ्या खावा लागतात, क्रेप्सिल खाऊ, अजून काय काय कुठल्या कुठल्या गोळ्या खावा लागतात. माधुरी या भागात फिरते, माधुरीनं भाषणच केलं नाही तरी कसा बसला. कशामुळे? रोज धूळ पोटात चालली, रोज धूळ पोटात चालली, रोज कॅन्सर पोटात घेऊन जगतोय. खरं तर मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करतोय, तुमचा सत्कारच केला पाहिजे. तुमचं शरीर बहुतेक दगडाचं बनलंय. अहो एवढी पोटात धूळ जाते, काय होतंय का नाही, काय होतंय का नाही आपल्याला? याचा कुठे जर विचार करावा लागला, काही म्हणली सवय लागली, बरोबर आहे, गरीबाला सवयच लागते. पण या ठिकाणी ही निवडणूक प्रभाग क्रमांक सतरा असू द्या किंवा पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक असू द्या, आपण ती जिंकलेली आहे, निवडणूक जिंकलेली आहे. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये प्रचंड मताने आपला विजय झालेला आहे. समोरच्या उभ्या उमेदवारांना त्या ठिकाणी माघार घेतली आहे, त्या ठिकाणी माघार घेतली आहे, कारण त्याच्याकडे मुद्दाच नाही. कुठं बी गेला की माझी माता बघितली पिवळं पाणी त्या तोंडासमोर पाटले. मला काय तुझ्यासारखी मला काय तुझ्यासारखी भिकार बघायची सवय नाही, मला काय कुठलं काम घेऊन दलाली खायची नाही. मग ते ड्रेनेजचं काम घ्यायचं, दलाली खायची, रस्त्याचं काम घ्यायचं, दलाली खायची. मला काय तसलं काय करायचं नाही, मला लोकांची सेवा करायची आहे. आणि ज्या अर्थी त्यांनी पंचवीस वर्ष हालत नाही म्हणते, त्या अर्थ आपला विजय पक्का झाला, कारण तो स्वतः म्हणत नाही हरलेला. पण त्याच्या माहिती आधी सांगतो आणि त्या सगळ्यांच्या माहिती सांगतो की मी पुढची निवडणूक लढवणार नाही, मी हापापलेला नाही. कारण या प्रभागातील जे तरुण पोरं या प्रभागासाठी काम करतील, विकासासाठी काम करतील, त्या सगळ्यापैकी कुणाला जर पुढच्या पाच वर्षाला आपण संधी देऊ, मी त्याच्या पाठीमागे उभारतो आणि त्याला मी निवडून आणतो. मग त्याच्या पाठीमागे मी तन मन धनाने उभारतो, कारण मला नगरसेवक असं काय पद ते काय ताम्रपट नाही. मी का उभारलो तर आपला विठ्ठल परिवार तुम्हाला माहित आहे, स्वर्गीय औदुंबरअण्णा पाटील, भारत नाना भालके, वसंतदादा काळे, यशवंतभाऊ पाटील यांनी या विठ्ठल परिवाराची निर्मिती केली. एका विचाराचा विठ्ठल परिवार होता. कालांतरानं सगळ्यांची मुलं राजकारणात आली, भांड्याला भांडं लागते, भावाभावात भांडण असते.
थोडं एकमेकाचे थोडं जुळेना, म्हणून गेले चार पाच महिने झालं मी सगळी विठ्ठल परिवारातली ताकद परत एकजूट करण्यासाठी, मग ते भगीरथदादा भालके असतील, अभिजित पाटील असतील, अनिल दादा सावंत असतील, वसंतनाना देशमुख असतील, नागेश काका भोसले असतील, युवराज पाटील असतील, गणेश पाटील असतील, या सगळ्या लोकांना या ठिकाणी एकजूट करण्याचं काम मी केलंय. आणि अख्ख्या पंढरपूरला माहित आहे, पंढरपूर तालुक्याला माहित आहे. आणि या सगळ्यांना एकजूट केल्यामुळं विरोधकांच्या पायाखालची त्या ठिकाणी वाळू सरकली. आणि म्हणून मग त्यावेळेस हे सगळे एकजूट करत असताना या सगळ्या नेते मंडळींनी मला सांगितलं की बापू आपल्याला नगरपालिकेमध्ये परिवर्तन करायचं आहे, गोरगरिबाची सेवा करायची आहे, लोकांचा विकास करायचा आहे, तुम्हाला या निवडणुकीत उतरावं लागेल. आणि मी म्हटलं बाबा मी आमदारकीची निवडणूक लढवली, मी आमदारकीची निवडणूक लढवली, मी आता नगरसेवक पदाची कशाला लढवू? तर त्या सगळ्यांनी मला विनंती केली की नाही बापू एवढ्या वेळी ही निवडणूक तुम्हाला लढवावं लागेल, कारण तुमच्यासारखी लोक जर नगरपालिकेत गेली तर आपल्या सगळ्या गोरगरिबांना न्याय मिळेल. म्हणून मी पेंढरल ही निवडणूक लढवतोय. मला काय नगरसेवकही नाही. त्यामुळे समोरच्या उमेदवारांनी लक्षात घ्यायचं आहे, बाबा पुढच्या पंचवार्षिकला मी तुझ्यासारखा असं लोचमुख सारखं चिटकून बसणार नाही, मलाच पाहिजे म्हणणार नाही, मी नवीन पोराला संधी देणार आहे. दुसऱ्या मग त्यांनी आता काय चालू केलं की बाबा आपला जे उमेदवार आहे माधुरी धोत्रे तिकडे भोसले चौकात.
बस राहू द्या, उमेदवाराला बसू द्या खाली जरा. हो, खाली बसायला सवय लागले लोकांना, बसू द्या, राहू द्या, हे बस खाली. हा बघा, महिला राजा आहे. दुसऱ्या त्या उमेदवारांनी दुसरे या प्रभागात अफवा पसरवायला चालू केली की आयात उमेदवारांना आहे. आता माधुरी धोत्रे, माधुरी धोत्रेचं माहेरचं नाव आहे माधुरी मोहन बनपट्टे. माधुरी मोहन बनपट्टे वामन तात्या बनपट्टे यांची सख्खी पुतणी. आता हिचा जन्म कुठला? प्रभाग क्रमांक सतरातला, ह्याच वार्डातला ना, ती घर आहे ना मतदान आहे वार्डात. तिचा जन्म ह्याच वार्डातला, तिचं शिक्षण वेळवर्धनीला, म्हणजे ह्याच प्रभागातलं, बरोबर आहे का? आणि तिचं पहिलं मतदान ह्याच वार्डातलं. मग आता ही बाहेरची उमेदवार झाली का? मग आता लग्न केलं, माय सासरी गेली, परत माहेरी काय माहेरी आली म्हणजे परकी होती का? आपली संस्कृती काय की जर पोरगी माहेरी आली तर तिला चांगली खणा नारळानं ओटी भरून तिला चांगल्या प्रकारचा हे करत असतो. त्या माणसाला माहितीच नाही बहुतेक, त्याला आया बहिणीचा फरकच माहित नाही दिसतो. असं मला वाटतं. अरे टीका कुणावर करायची बाळा, काम तू केलंच नाही, कुठल्याही खोट्या गोष्टी. दुसऱ्या त्यांनी अजून एक गोष्ट पसरवायला चालू केली, आता दिलीप धोत्रे इथे नगरसेवक होणार आणि दादागिरी चालणार. अरे बाळा, मला अख्खं पंढरपूर म्हणते की दिलीप धोत्रे म्हणजे वडरातला ब्राह्मण आहे. अख्खं पंढरपूर म्हणते की दिलीप धोत्रे वडरातला ब्राह्मण आहे. तुम्ही कधी ऐकलं का की दिलीप धोत्रेने कुणाला शिवी दिल्या, कुणावर दादागिरी केली आहे, कुठं भांडणं केल्या, कुणाची जागा लुबाडली आहे, कुणाला व्याज पट्ट्यांनी पैसे दिले आणि त्याला मग त्याने पैसे दिले नाहीत म्हणून त्याला त्रास दिला, असं कधी ऐकलंय का? ऐकलंय का? व्याज पट्ट्यात हेच माणूस करणार, कुणाच्या तर माध्यमात करणार आणि बाकीच्या उगाच खोट्या त्या टीका करणार. कारण आता त्याला सांगण्यासारखं काय राहिलं नाही, तुमच्या समोर मतं मागण्यासारखं काय राहिलेलं नाही. आणि मग आता सगळ्या गोष्टी लोकशाने सगळ्या गोष्टी कळल्यानंतर आता त्यांनी शेवटी एक पत्ता काढला जातीचा.
मग जातीयवाद, पंढरपूरची नगरी संतांची नगरी आहे, दक्षिण काशी आहे. आतापर्यंत पंढरपूरमध्ये कधी जातीवाद झालेला नाही, कधीच जातीचं राजकारण झालं नाही. आपल्या पंढरपूर शहरामध्ये जातीपातीचं कधी राजकारण चालत नाही. आपण कोण कुणाची जात बघत नाही. आपण एकमेकाच्या घरात जातो, जेवतो, खातो, बसतो, उठतो, सगळेजण एकमेकाच्या कार्यक्रमाला जातो. पण आता त्या माणसाने जात काढायला चालू केली आहे. आता जात काढायला कधी त्याला आता त्याला पाहुणं लावलं नेऊन आठवायला लागलं. बाबा पाच वर्ष त्यांनी निवडून दिलं तर त्यांच्या थोडं बघायचं तर होतं, त्यांच्याकडे बघायचं तर होतं. आणि दिलीप धोत्रे जातीपातीच्या बाहेरचा माणूस अख्ख्या पंढरपूरला माहिती त्यांनी कधी जातीवाद केला नाही. त्यामुळं या ठिकाणी मी तुम्हाला एकच सांगतो, वेळ खूप कमी आहे, दहा वाजता प्रचार सांगता होणार आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. पण मी तुम्हाला एवढं सांगतो की दिलीप धोत्रे कोण आहे? कोरोनामध्ये या पंढरपुरातल्या एकाही माणसाला मी उपाशी पोटी झोपू दिलं नाही. प्रत्येक ठिकाणी मी मदत केलेली आहे. हा माझा इतिहास आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस माझ्या माता भगिनीवर कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस बचत गटाची लोक अन्याय करत होती, मायक्रो फायनान्सची लोक अन्याय करत होती, त्यावेळेस ह्याच दिलीप धोत्रेंनी दहा हजार बायकांचा मोर्चा काढला आणि त्या बचत गटाला मी पळवून लावलं होतं. तोही दिलीप धोत्रे आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस गोरगरिबांना कोरोनाच्या काळामध्ये दवाखान्यात ऍडमिट करून घेतलं जात नव्हतं, त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी स्वतःचा दवाखाना चालू करून गोरगरीब लोकांची सेवा केली होती. ती दिलीप धोत्रे आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस दोन वर्षापूर्वी अख्ख्या पंढरपुरात खड्डेच खड्डे पडले होते, त्यावेळेस स्वतःच्या पैशानं सगळे पंढरपुरातले खड्डे कॉन्क्रीटीकरण करणारा हा दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कोण आहे? शेजारच्या गोपाळपूरची स्मशानभूमी त्या ठिकाणी अतिशय दुरवस्था झाली होती, त्या सगळ्या स्मशानभूमीचं माझ्या स्वखर्चातनं दुरुस्त करून देण्याचं काम मी केलेलं आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? मुस्लिम कब्रस्तानमध्ये मी माझ्या स्वतःच्या पैशाने त्या ठिकाणी रस्ता करून दिलाय. मुस्लिम वरचे जे मंगल कार्यालय आहे त्या ठिकाणी फ्लोरिंगचं काम माझ्या स्वतःच्या पैशाने करून दिलेलं आहे. मी करून दाखवलंय, करणार आहे म्हणलेलं नाही. मी हे सगळं करून दाखवलं आणि पंढरपूरच्या सगळ्या लोकांना माहित आहे. एखाद्या गरीब मुलीचं ऍडमिशन असेल, लग्नाचं काम असेल, कुणाचा दवाखाना असेल तर दिलीप धोत्रेचं चोवीस तास दार उघडा आहे, हे अख्ख्या पंढरपूरला माहित आहे. माझ्या दारात येणारा एकही माणूस आतापर्यंत माघारी गेलेला नाही. ही दिलीप धोत्रेचा इतिहास आहे. बाळा माझं नको नाट करू, नको नाट करू, तुला काय साधं वार्डातलं काम करू शकत नाही, तू आमची माप काढायला निघालाय. सगळं चर्चा करण्यासारखं काय नाही. आता विषय संपलेला आहे. या ठिकाणी प्रणिता आले, मी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणणार नाही, ती आपली नगराध्यक्ष झालेली आहे. लीड फक्त लीड मोजायचा. सरकारी आकडा पंधरा हजारापेक्षा जास्त निवडून आलेला आहे. किती सरकारी आकडा सांगतोय की प्रणिताई पंधरा हजारापेक्षा जास्त निवडून आले. जर तुमच्या घरातले कोण सुशिक्षित आणि गव्हर्नमेंट सर्वंट असतील तर जरा सरकारी आकडा बघा, पंधरा हजारापेक्षा जास्त. आपल्याला पंचवीस हजार गाठता येते का बघायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. तुम्ही आमच्या कुटुंबातले झाला, मी तुमच्या कुटुंबात आलोय, त्यामुळे मी तुमचा एक लहान भाऊ, थोरला भाऊ म्हणून कधी पण तुम्ही हक्काने माझ्याकडे शंभर टक्के तुम्हाला सगळी मदत करेन ही मी पांडुरंगाची शपथ घेऊन या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. तुम्ही लोकांच्या हिताचाच नेहमी विचार केलेला आहे. विठ्ठल परिवार एकसंघ करण्यासाठी घेतलेलं कष्ट सगळ्यात वादळ असं गोंगावतंय. पंढरी नगरीच्या मनातील नगराध्यक्षा प्रणितीताई भालके.
उपस्थित मार्गदर्शक पत्रकार बंधू, आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय माधुरीताई धोत्रे व मी स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार प्रणिता भगीरथ भालके. खरं तर या भागाचं नानांचा आणि या भागाचं एक विशिष्ट नातं आहे बापू, कारण या इथल्या संतपेठ असू द्या, ह्या भागातील या प्रभागातील लोकांनी भरभरून नानांवरती प्रेम केलेलं आहे. निवडणुकीच्या काळामध्ये इथलं लीड कोणी तोडूच शकलं नाही. आज आम्ही इथं या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाचं विजन घेऊन सर्वच्या सर्व उमेदवार आम्ही समोर उतरलेलो आहोत. तुमच्या काय करायचंय आपल्याला, तर धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे, खड्डेमुक्त पंढरपूर आहे, भयमुक्त पंढरपूर करायचं आहे. आपल्या शहराची जी बकाल अवस्था झालेली आहे त्याचं एक वृंदावन आपल्याला करायचं आहे. शहराचा विकास करायचा आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे तर आपल्या सर्वसामान्यांची मुलं चांगल्या शाळेत शिकली पाहिजेत असं जर प्रत्येक माय पालकाला वाटत असेल तर ही नऊ नंबरची शाळा आपल्याला पहिल्यांदा दुरुस्त करायची, चांगली बांधायची.
आज गेली किती वर्ष झालं बघतोय आपण, बापू जशा अवस्थेत आहे तशीच आहे. आज डिजिटल युगामध्ये आपण वावरतोय, संगणक क्रांती करून ए आय कडे वाटत असताना आपल्या सर्वसामान्यांच्या पोरांना चांगलं दर्जेदार शिक्षण घ्यायचा सुद्धा अधिकार नाहीये का? दिल्लीच्या धर्तीवर मॉडेल स्कूलची स्थापना होऊ शकते तर आपल्या पंढरपूरमध्ये का होऊ शकत नाही? आपली पोरं पण का चांगलं शकत नाहीयेत? आज बापू आपण प्रत्येक प्रभागात फिरत असताना, मंदिर परिसरात फिरत असताना आपली सर्वसामान्यांची छोटी छोटी पोरं तिथं गंध लावत फिरतात. मनाला वेदना होते की आपल्या पोरांचं किती मोठं नुकसान होतंय आणि का होतंय, तर याला कोण जबाबदार आहे? तर अगोदरची सत्ताधारी जबाबदार आहेत. आणि ही परिस्थिती आपल्याला बदलायची ही निवडणूक आहे. अशा महिला उपस्थित आहेत, त्या हातावरती पोट घेऊन जगणाऱ्या आहेत. सकाळी कामाला गेलं तर संध्याकाळी आपली अशा महिला आहेत. आणि मी पण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेली पोरगी आहे. मला तुमच्या वेदना जास्त कळतील, कारण आपण मातीतून आलेली माणसं आहोत. मातीची आपली नाळ अजून कधीच तुटू दिली नाही. आपल्याला शेतात गोळ माठ चिगळ कुठे उगवती आणि वरती किवी, स्ट्रॉबेरी, ड्रॅगन फ्रूट कुठं उगवतात त्याची चांगली माहिती आपल्याला आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा आपण चांगला सखोल अभ्यास करून इथं उतरलेलो आहोत. हातावर पोट करणाऱ्या, सक्षमपणे स्वतः कमवून खाणाऱ्या सगळ्या महिला माझ्या इथं आहेत. आणि हे करत असताना मंदिर परिसरामध्ये चुडा विकणाऱ्या माझ्या मायमाऊल्या असतील, हार फुलं विकणाऱ्या माझ्या मायमाऊल्या असतील, माळा विकणाऱ्या माझ्या मायमाऊल्या असतील, त्यांना सुद्धा तिथं त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थितपणानं तो करू दिला जात नाही. भीतीचं वातावरण निर्माण करायचं, त्यांच्या चुडबांगड्या फोडून टाकायच्या. नाना होते तोपर्यंत तुमच्या केसालाही धक्का न लागू देण्याचं काम नानांनी तो इथं केलेलं आहे. त्यांच्याच विचारांचा वसा आणि वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. बापू आज या प्रति समोरच्याकडून इतकी खालच्या लेवलची गेलेली आहे की हयात नसणाऱ्या माणसावरती टीका केली जाते, विचारलं जाते की नानांनी काय केलं. त्यांच्या आमदारकीच्या काळात नानांनी प्रशासनाला धरून जी काम, पण त्याच्या पलीकडे जाऊन तुमच्यासारख्या लोकांना आधार देण्याचं काम नानांनी केलेलं आहे. एका लग्न आणलं असेल तर तिचं लग्न लावायचं काम नानांनी केलं. एखाद्या मायमाऊलीचा दवाखान्याचा खर्च होत नसेल तर तिच्या दवाखान्याचा खर्च करण्याचं काम नानांनी केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे की नानांचा हाताचं ऑपरेशन झालेलं असताना देखील भागात सगळ्यांना इथे येऊन धाकट वाटप केलेलं आहे. आणि लोकांच्या घरात त्यांच्या सुखादुखात सामील होऊन एका लेकरू जर शिक्षणापासून वंचित राहत असेल तर त्याला शिक्षण देण्याचं काम झालेलं आहे. इथं अशा ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्यांच्या पाठीमागे एक मोठा भाव उभा राहण्याचं काम भारत नानांनी केलेलं आहे आणि त्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आज आम्ही इथं.
उद्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस नगरपालिकेत नगराध्यक्ष आणि माझे दोन्ही सहकारी नगरसेवक म्हणून त्यावेळेस इथल्या उपस्थित कुठल्याही माझ्या केसालाही धक्का लागणार नाही, माझ्या कुठल्याही तरुण युवकाच्या केसाला लागणार नाही. या दृष्टीने पाऊल जो व्यवसाय आहे, जो हातावरचा छोटा तो तर टिकला, त्याचबरोबर आमच्या युवकांना नवीन संधी, नवीन उद्योग करता येईल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. हे करत असताना हे सगळं करत असताना कोणतंही काम ना इच्छाशक्ती आपल्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे.
खाली बसून घ्या, काही झालेलं नाही.
क्रमांक सतराचे उमेदवार वरती येऊन बोलायला पाहिजे. भागासाठी आज त्यांच्या भाषण तुम्ही ऐकली, जागेवर आपल्याला पंढरपूर सर्वांना मान चेअरमॅन खाली घालावं लागेल. का तुम्ही बदल करू शकला नाही? तुम्हाला करायला धुळीच्या ठिकाणी धूळमुक्त.
दोन पत्र जायला एक एक त्या ठिकाणी पाच कोटी मुजवायला किती खड्डे मुजले? मग ब्रिज तीन दिवस रस्त्यावरली गोळा फिरताना धुळीची आले परिस्थिती बदलायची असेल जागेवर जागेवर.